राज्यातील पावसासंदर्भात नमस्कार मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी होणार आहे. तर महाराष्ट्रातील असेही काही जिल्हे असतील ज्या जिल्ह्यात मात्र आज रात्री आणि उद्या फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात सविस्तर अंदाज. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, सुरुवातीला रात्रीचा अंदाज पाहूयात. आपण या ठिकाणी पाहू शकता, रात्री दरम्यान आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच कोकणपट्ट्यात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज रात्री आणि उद्या देखील मोठा पाऊस पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात ढगाळ वातावरणासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्रीला झालेला पाहायला मिळेल. मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात आज रात्री मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर मित्रांनो, हा झाला आज रात्रीचा अंदाज. आता आपण पाहूयात उद्या आहे 28 ऑक्टोबर, 28 तारखेला राज्यात कुठे पाऊस होणार. आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आपल्याला मराठवाड्यात नांदेड, हिंगोली, परभणीच्या भागात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर विदर्भात चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आणि अकोला, अमरावतीच्या भागात देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. इकडे कोकणात आणि मध्य महाराष्ट्रात आज देखील आपल्याला मोठा पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड तसेच पुणे, सातारा, सांगलीच्या भागात देखील 28 तारखेला देखील मोठा पाऊस होईल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.